नमस्कार मंडळी, मी दीपाली स्वागत करते तुमचं आपल्या नवीन आणि फ्रेश व्लॉगमध्ये आणि हो, आपल्या युट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे दीपाश्री मोरे. सो खूपच मजा मस्ती चालू आहे इथे, तुम्हाला दिसतच आहे. रक्षाबंधनच्या दिवशीचा हा व्लॉग आहे जो तुमच्यासोबत मी आज शेअर करते. रक्षाबंधनच्या दिवशी माझ्या ननंदबाई घरी आल्या होत्या आणि त्यांची ही दोन मुलं सुद्धा. सो बर्फी, अगस्त्य दोघांचीही मस्ती चालू आहे आणि आमच्या गप्पा सुरू होत्या. काय काय दिवसभरात काय काय घडलं, काय नाही, ह्या सगळ्या गप्पा गोष्टी चालू होत्या. यायला ताईंना खरंच खूप उशीर झाला होता. संध्याकाळचे साडेचार पावणे पाच वाजता त्या घरी आल्या. त्याच्यानंतर एवढ्या सगळ्या छान छान गप्पा मारल्या. एक दहा मिनिटच, जास्ती नाही, पण ते दहा मिनिटात खूप छान गप्पा झाल्या. आणि ही जी सावली दिसते ती कपड्यांची आहे. घरातच कपडे वाळत घातले होते, कारण पाऊस चालू आहे बाहेर, सो त्याच्यामुळेच. आणि नंतर खूप छान छान गप्पा झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते ताईंनी आमच्यासाठी काय काय आणलं. सो त्यांच्या शेतामधला इथे फ्लावर आणलेला आहे आणि त्यांच्या लाडक्या भावासाठी इथे नारळाची बर्फी करून आणली, कारण त्यांना गोड भरपूर आवडतं. मुलांसाठी इथे सोनपापडी आणि भाकरवडी आणली होती. त्यानंतर आम्ही जेवायला घेतला. तर उशीर भरपूर झाला होता, पण मी त्यांच्यासाठी इतका छान स्वयंपाक केला होता. पण खायला घालायच्या आधी त्यांना म्हटलं की मी हे सगळं बाहेरून आणलंय आणि फक्त भात घरी बनवला होता असं म्हटलं होतं. सो त्यांना असं वाटलं की खरंच बाहेरून आणले की काय, कारण इतकी छान टेस्ट झाली होती. आता मी माझं कौतुक नाही करत आहे, पण खरंच दालबाटी खूप छान झाली होती आणि ताईंसाठी स्पेशल बनवली होती. ज्या बाटी होत्या ना, त्याला अग सोहम असं बघून म्हणत होते की जणू खारीच आहे. सो त्यांनी पण फर्स्ट टाइम खाल्ली होती सगळ्यांनी, त्यामुळे त्यांना पण जरा वेगळं वाटलं, पण छान होतं टेस्टला आणि छान वाटलं. खूप छान गप्पा चालल्या होत्या आणि इतकी हस्ती मस्ती चालली होती ना. सोहम बघा कॅमेऱ्यामध्ये यायसाठी नको म्हणत होते. सो खूप छान मस्ती चालली होती. अगस्त्य तुम्ही पाहू शकताय, मागे जो खाऊ आणलेला आहे त्याच्यामध्येच कॉन्सन्ट्रेशन केलेलं आहे त्यांनी. आणि इथे मी तन्वीसाठी चुरून ठेवत होते म्हणून, कारण पटकन खाऊन आम्हाला रक्षाबंधनचं सेलिब्रेशन करायचं होतं आणि बर्फीसाठी एक खास सरप्राईज सुद्धा तयार केलं होतं आम्ही. सो त्यासाठीच ही सगळी गडबड चालू होती. आणि त्याच्यानंतर आम्हाला जायचं होतं अजून एका ठिकाणी, कुठे तेही सांगतेच पुढे ब्लॉगमध्ये, तुम्ही पाहू शकता. सो असं काहीसं ही डिश दिसते. सो कुणी कुणी खाल्ली दालबाटी नक्की सांगा कमेंटमध्ये. बाकी इथे पहा माझं काय चाललंय आणि माझ्या मिस्टरांचं काय चाललंय. इथे पहा त्यांनी मस्त अशी बर्फी खायला सुरुवात केली आणि मग म्हणतायत की बाप रे, किती छान टेस्ट आहे ह्याची, जणू बाहेरून आणली असंच वाटते. म्हणजे स्वतःच्या बहिणीचं कौतुक करत होते. असो, माझ्या ननंदबाई आहेतच कौतुक करण्यासारख्या. त्यानंतर ही जी प्लेट तयार केली होती ही व्हिडिओच्या नादात पहा सांडलीच असती, कारण तिथे पक्कड होती. एका हातात कॅमेरा, एका हातात सगळं तयारी चालली आहे. सो दोन्हीही मला मॅनेज करायचं होतं, म्हणूनच ही धडपड चालू होती. सगळ्यांची जेवणं झाली, त्यानंतर सगळं आटपून आम्ही स्वतःचं आवरलं, ताट केलं आणि सगळ्यात आधी मी इथे देवाला राखी बांधण्यासाठी बसली. हे जे शूट आहे ते अगस्त्यानी केले. तुम्हीही ऐका तो काय म्हणतोय.
तू अख्खी दिसतीये, फक्त देवघर नाही दिसत आहे.
हा, मग इकडून ये, माझ्या मागून काढ.
आई, आता फक्त तूच दिसतीये, देवघर तर बिलकुल.
क्रॉस काढ.
काय?
क्रॉस काढ, इथून काढ.
क्लास.
ऐकलं ना तुम्ही? हे सगळं व्हिडिओ शूट करताना रेकॉर्ड झालं होतं आणि ते तुमच्यासोबत शेअर करताना मला खरंच खूप आनंद होतोय. किती क्यूट आणि गोंडस शब्द होते त्याचे आणि खरंच खूप छान वाटत होतं. आणि मला खरं सांगायचं तर अशीच म्हणजे जेव्हा सोहम लहान होते ना तेव्हा ते शूट करायचे ना, आता सो अगस्त्यने ती कामगिरी हाती घेतली. म्हणजे मुलं लहान असतात ना तेव्हा त्यांना क्युरियोसिटी असते की आपण काहीतरी वेगळं काहीतरी शूट करतोय किंवा काय. तसं मोठं झाल्यावरती त्यांना करू वाटत नाही. जसं आता सोहमला मी व्हिडिओ शूट करायला सांगितलं की त्यांना आवडत नाही जास्त, पण तरीही माझ्या शब्दाला मान ठेवून ते शूट करतात कधी कधी. सो इथे पहा, मी देवांना राखी बांधली, त्यानंतर बर्फीसुद्धा आली आणि ती म्हटली की मला सुद्धा देवांना राखी बांधायची आहे. सो तिनेही देवांना राखी बांधली आणि अगस्त्य इथे म्हणजे सोहमनी कॅमेरा घेतला होता हाती, म्हणून अगस्त्य इथे लुडबुड करत होता, म्हणजे मध्ये मध्ये कॅमेऱ्यामध्ये शूट करून देत नव्हता कारण त्याला ते शूटिंग घ्यायचं होतं. सो असो, देवांना राखी बांधल्यानंतर इथे फायनली आमचं सगळ्यांचं रक्षाबंधन सुरू झालं. आता मी माहेरी जात नाहीये कारण मला सध्या जाता येणार नाही, बर्फीची अगस्त्यची शाळा सुरू होती त्याच्यामुळे. सो इथे रक्षाबंधनचं ताटही रेडी आहे. छानशी रांगोळी काढली, ही रांगोळी तन्वीनी काढली होती, खरंच किती रेखीव काढली ना. त्यानंतर अगस्त्य बर्फीचं रक्षाबंधन सुरू झालं आणि खरं सांगायचं तर ह्या रक्षाबंधनमध्ये ना अगस्त्य खूपच जास्त एक्सायटेड होता, कारण दोन दिवसापूर्वीच त्याने त्याच्या दिदीसाठी छानसं gift आणलं होतं. म्हणजे आम्हाला दोघांनाही घेऊन गेला तो आणि ती तिला जे पाहिजे ते gift त्याने घेऊन आलेलं आहे आणि ते मस्त रॅप केले आणि ते gift देण्यासाठी त्याने मस्त असं एक गेम डिसाईड केला होता, ज्याच्यामध्ये आम्ही दोघांनी म्हणजे मी आणि माझ्या मिस्टरांनी आम्ही दोघांनी त्याला हेल्प केली की कसं काय gift <laughs> द्यायचंय त्याला. सो तुम्हीही पाहता पुढे काय होतंय. बर्फीने अगस्त्यला पेढा चारला, त्यानंतर तिने स्वतः सुद्धा खायला घेतला, त्यानंतर अगस्त्यने तिला चारला. आणि ही लाईटवाली राखी मी साठ रुपयाची घेऊन आली होती, पण त्याला काही ती घालायची नव्हती. सो रक्षाबंधनला धाग्याचं काय महत्त्व असतं हे मी माझ्या मुलांना समजून सांगितलं होतं. तेव्हापासून अगस्त्य म्हटला की मी ही धाग्यावालीच राखी बांधणार, म्हणजे कशीही असो मला ती लाईटवाली नको. आणि बर्फीची सुद्धा इच्छा होती की हीच राखी तिला बांधायची आहे. सो मस्त असं रक्षाबंधन झालं, त्याच्यानंतर ओवाळून झालं, आता गिफ्टची वेळ आली. सो अगस्त्य पहा किती हसतोय आणि पुढे गंमत पहा तुम्ही काय घडतीये. आजचं रक्षाबंधनचं gift जे आहे ना ते बर्फीला अगदी सहजासहजी मिळणार नाही, त्यासाठी तिला थोडी मेहनत करावी लागणार आहे आणि त्यासाठीच ही चिठ्ठी आहे.
इकडून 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 दिलेलं आलं पाहिजे ते.
जिथे राहतान देव तिथे पहा.
पहा.
आजी अय.
कोडं सोडव.
काय?
देव कुठे राहतात?
मोबाईलला थांब थांब थांब, लगेच नको जाऊ.
तिच्या मागे, तिच्या मागे, तिच्या मागे. चला घ्या ना शूटिंग.
कुठं?
देव कुठे राहतात?
इथं.
आणि मग शोध तिथे.
इथं. कुठे?
देव शोध ना. चिठ्ठी फोकस ना, आधी गेल्यावरती फोकस.
पकडे. ज्याने आपण
झोप करून घे दादा ती.
कपडे शिवतो तिथे पहा.
दमाने दमाने लई पळायचं.
दीदी स्लो जर अशी पळा ना.
थांब थांब लगेच नको.
फास्ट.
दीदी थांब.
केलं ठेव. हा, दिसली चिठ्ठी.
थोडं स्लो घेणार दीदी, तिचं एक्सप्रेशन घ्यायचं का नीट.
ज्यामध्ये सामान ठेवून तिला काय लिहिलंय ग?
इकडे तोंड कर. नीट वाच.
ज्यामध्ये सामान ठेवून तिला पण काय तिला पप्पा पाठीवर
तिला पप्पा अड क
अडक अडकवाता ते पहा.
अडकवतात. काय मग तुम्हाला सुद्धा पाहून खूप हसायला येतंय ना? आम्हाला सुद्धा खूप मस्त वाटत होतं. आणि तुम्हाला सांगते, इथे ती थोडी कन्फ्यूज झाली आणि तिने स्वतःची आणि अगस्त्याची बॅग चेक केली. त्यानंतर मी तिला सांगितलं पुन्हा एकदा चिठ्ठी वाच, नीट कोडं सोडव. तेव्हा तिला फायनली कळालं की तिच्या पप्पाची बॅग आहे म्हणून. ह्याला ह्याला पण कॅप्चर.
थांब थांब दीदी थांब, उचलू नको रे.
काय लिहिलंय?
उचकू दे, उचकू दे, अख्ख्या बॅगेत शोधायचे. बर्फीची ही gift शोधण्याची धडपड पाहून अगस्त्याला खूपच हसायला येत होतं, कारण त्याच्या दीदीला त्याने इतकं छान सरप्राईज देणार आहे आणि ते पाहायला तो खूपच उत्सुक होता. दीदीजवळ, दीदीजवळ थांब, दीदीजवळ थांब. हस.
ठेवले रे अगस्त्य.
असं कर ना अगस्त्य. अगं अगं आतमध्ये एवढं नाही, वरच्या वरच.
शेवटचा कप्पा आहे, त्याच्यात नाही भेटलं तर सगळ्या बॅग बॅगावर नाही भेटले. भेटले.
वाच. एक्सप्रेशन घ्या, नंतर चिठ्ठीवरचा मजकूर घेऊ आपण. वाच मोठ्याने.
आई, जिच्यावर आपण आरामशीर झोपतो तिथे
पहा.
ख- नाही, खाली पहा.
हम्म कशावर?
खरंच खूप गोड वाटतात हे क्षण. आणि इथे पहा, तिने किती गादी उभर खाली करून टाकली तिचं चिठ्ठी शोधण्यासाठी.
भेटली. अजून आतली सांगितली.
हा, वाच.
हा.
ज्यामध्ये आपण कपडे ठेवतो त्यातील छोटा पहिला पहिला कप्पा पहा.
स्लो जा. पहिला.
कोणता कप्पा? पहिला.
परत एकदा वाच.
कशात कपडे ठेवले?
थोडं सोडं सोमते, तिचे एक्सप्रेशन घ्या. बस ते.
काय?
ड्रॉवर.
चेक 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 कर.
पहिला कप्पा ड्रॉवर ना.
हळूहळू हळूहळू, स्लो.
फायनली आता तिचं तिला gift मिळणार आहे. सो तिचं एक्सप्रेशन पाहूया आपण.
मला नाही माहिती gift कुठे ठेवलंय. पहिलं हे हे मिल गया.
घेऊन जवळ आले.
पाच चिठ्ठ्या नंतर.
आता अगस्त्य, अगस्त्य, अगस्त्य दे ना ती.
आतमध्ये बघ काय आहे. तरी सकाळपासून अपेक्षा होती स्किपिंग रॉडचीच. केसाने वाटतं.
ओपन कर, ओपन कर. अगस्त्य, तुझी पण आवडलं का gift? हे हळूच, त्याला का आहेत आद्या विचार ना तिला.
अगस्त्यला त्याच्या दीदीसाठी बास्केटबॉल आणायचा होता, पण तो त्याच्या आजीने देवावरून येताना आणला होता. सो त्याच्यामुळे त्याने ठरवलं की ही रशिवडी gift करायची. सो हे gift सुद्धा त्यानेच डिसाईड केलं होतं आणि ते पाहून बर्फीला आनंद किती झाला आहे हे तुम्ही पाहताय आणि खूपच छान वाटलं तिला हे gift पाहून. त्याच्यानंतर तन्वीनी सोहमला ओवाळलं. छान असं Raksha Bandhan चालू होतं, मजा मस्ती आणि खूप साऱ्या गप्पा चालू होत्या. सोहम फोटो काढ म्हणजे ताई फोटो काढत होत्या त्यावेळेस त्यांनी सोहमला आणि तन्वीला खूप हसवलं, जेणेकरून सोहम पहा तुम्ही पाहू शकता इतके इकडे तिकडे पाहत होते, नुसते हसत होते. म्हणजे फोटो शांत असे काढूनच देत नव्हते, इतकी मस्ती चालू होती सगळ्यांची. आणि अगस्त्य बर्फी ते तर दोघं त्यांच्याच विश्वात हरवले होते. त्याच्यानंतर इथे ताईंनी माझ्या अहोंना ओवाळायला सुरुवात केली. छान असा टिक्का लावला, त्याच्या तांदूळ म्हणजे अक्षदा चिटकवल्या. त्याच्यानंतर सगळं छान असं Raksha Bandhan त्यांचं सेलिब्रेशन सुरू झालं. पाठीमागे अगस्त्य बर्फीचं पेढे खायचं चालू होतं आणि छान अशा गप्पा सुद्धा रंगल्या होत्या. अगस्त्यने त्याच्या दीदीला हळूच एक प्रश्न विचारला, ऐकूया.
आवडलं?
एवढं पळवून पळवून gift आवडलं असं वाटतंय तुला मला आवडलं नाही? gift मस्त आहे. ते गिफ्टची सोया इकडून तिकडे. gift नक्की ठेवलं कुठं होतं? बरं ठेवलं ठेवलं पप्पाच्या टोपीत लपवून ठेवलं.
चला तर हे सेलिब्रेशन झालेलं आहे आणि त्याच्यानंतर अगस्त्यला सुद्धा ताईंनी राखी बांधली आणि अगस्त्यची राखी आणि त्याच्या पप्पांची राखी दोघांच्याही सारख्या सारख्या, कारण दोन वर्षापूर्वी असं घडलं होतं की त्यांच्यासाठी आणलेली राखीच अगस्त्याला बांधायची होती. सो तो हट्टाला हट्टालाच पेटला होता की तीच राखी मला बांधायची म्हणून. सो त्यामुळे ताईंनी ह्यावेळेस दोघांनाही सारखीच राखी आणली आणि ह्या गप्पा आमच्या चालूच होत्या ऑफ कॅमेरा. सो चला इथे ताईंचा आशीर्वाद घेतलाय त्यांनी आणि मोठ्यांचंच अनुकरण लहान करतात हे पाहताय तुम्ही. बर्फी अगस्त्याने सुद्धा ताईंचा आशीर्वाद घेतला. त्यानंतर आम्ही दोघांनी पुन्हा एकदा जोडीने ताईंचा आशीर्वाद घेतला आणि खरंच खूप छान वाटलं ताई आल्यावरती. अगदी थोड्या वेळ तुम्हाला सांगते म्हणजे साडेचार पावणे पाचला ते आल्या आणि त्याच्यानंतर सहा वाजेपर्यंत आमचं हे सेलिब्रेशन, सहा साडेसहापर्यंत आमचं हे सेलिब्रेशन झालं. छान छान फोटोज क्लिक केले आणि खूप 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 छान वाटलं. तुम्हाला सुद्धा आवडला असेल ना हा व्लॉग. पण हा व्लॉग इथेच संपला नाहीये. त्यानंतर आम्ही पटापट तयारी करून निघालो आणि कुठे निघालोय तेही सांगते. माझ्या अजून एक ननंदबाई आहेत आणि त्या जवळच राहतात, म्हणजे साधारण अर्धा तास लागत असेल त्यांच्या घरी जायला.
अगस्त्य कुठे चालला?
सो त्यांच्याकडेच निघालो.
कुठे चालला
फिरायला.
फिरायला?
तसं पाहायला पावसाळ्यात आम्ही जास्त काही फिरायला जात नाही, पण असं जर जाणं झालंच तर ही हिरवळ मला पाहवल्याशिवाय राहवतही नाही. इतकं छान वाटत होतं. त्या वाटेत ही मेंढरं दिसली, त्याच्यामुळे खूपच छान वाटत होतं. अगस्त्य बर्फी खूप छान एन्जॉय करतात हा गावचा परिसर, गावचं वातावरण, ही हिरवळ आणि पावसामुळे खूपच छान वातावरण वाटत होतं. आणि त्यातमध्ये संध्याकाळी निघालोय ना, त्याच्यामुळे खूप छान वाटत होतं. इथे तुम्ही पाहताय का, तुम्हाला दिसतंय का नाही माहिती नाही, पण इतके छान रस्ते, लाईट्स आणि ढगांचे हे वेगवेगळे शेड्स पाहून ना खरंच खूप मनाला भारी वाटत होतं. आणि असाच थोडा थोडा गप्पा गोष्टी करत, डान्स करत असा आमचा रस्ता उरकत होता. आणि तुम्हाला खरं सांगायचं तर त्या ताईंच्या घरी निघालो होतो Raksha Bandhanसाठी आणि वाटेत म्हटलं चालता चालता एखाद्या साडीच्या दुकानातून साडी घ्यावी, पण असा रस्ता त्या मॅपने दाखवला, म्हणजे आम्ही मॅप लावला होता त्यांच्या घरी जाण्यासाठी, पण त्या मॅपमध्ये असा रस्ता काही दाखवला की वाटेत एकही आम्हाला साडीचं दुकान काही सापडलं नाही. फायनली त्यांच्या एरिया म्हणजे त्यांच्या गावात पोहोचलो आम्ही आणि तिथे पहा किती भयान शांतता आहे, आजूबाजूला घर सुद्धा नाही, असा रस्ता होता मॅपने सांगितलेला. सो एका फायनली दुकानामध्ये पोहोचलो, त्यांच्या गावात जवळच होतं स्टँड, म्हणजे एस टी स्टँड जवळ हे दुकान होतं साडीचं. सो तिथे थांबलो. आता इतक्या जवळ आलोय म्हटल्यावरती आपल्या मनाची साडी घेऊच तर माझी इच्छा होती की त्या ताईंनी स्वतःच्या मनाची इच्छा म्हणजे आवडीची साडी घ्यावी. सो त्या ताईंना घेऊन आलो आम्ही या साडीच्या दुकानात. त्यांनी त्यांच्या पसंतीने एक साडी निवडली आणि ती घेऊन फायनली आम्ही त्यांच्या घरी आत्ता पोहोचलो. घरी पोहोचल्यावरती इथे सगळ्यात आधी देवघर पहा किती सुंदर दिसत होतं. आणि त्यानंतर घरातली ही वस्तूंची जी मांडणी आहे खूपच सुंदर सुबक अशी होती. खरंच खूप छान वाटलं त्यांच्या घरी आल्यानंतर. फर्स्ट टाइम लग्नानंतर मी पहिल्यांदा आली आणि सगळा स्वयंपाक सुद्धा ताईंचा रेडी होता, फक्त गरम गरम भजी काढायची बाकी होती. सो घरी आल्यानंतर ताईंनी इथे गरम गरम भजी काढायला घेतली आणि आमच्या छानशा गप्पा चालू होत्या.
तेल टाकलं दोन पळ्या उकळा असं ह्याच्यावर आणि केला ना बारीक गॅस, बारीक राख केला का मोठा असं राहिला कुणास ठाऊक.
काय गप्पा चालल्यात ऐकायच्यात का?
आणि भांडेवाला आला बाहेर म्हणून भांडे गेला बाहेर पळा जाळच मी झाला आत्या करून म्हणलं जरा आले आणि तेल ओतलं बापकन दुसऱ्या ह्याच्यात, जाळ दोन भांड्यात केला.
उचल ना.
हे जे कढईतलं गरम तेल दिसतंय ना, ह्या तेलावरूनच हा विषय निघाला. सो खूप छान गप्पा झाल्या आणि गरम गरम भजीही तळून होत आहेत. गरम गरम भजी झाल्यानंतर ताई म्हटल्या टेस्ट करून सांगा की मीठ वगैरे व्यवस्थित आहे का. सो आम्ही सगळ्यांनी गरम गरम भजी खाल्ली आणि त्यानंतर आम्ही तिघींनी मिळून ताटं केली. मस्त अशी पंगत सजली, सगळ्यांनी गप्पा मारत मारत जेवण केलं आणि सकाळची जी दालभाटी होती ना ती सुद्धा मी घेऊन आली होती. सो त्या भाऊंना खूप आवडली ती दालभाटी, त्यांनी आवडीने खाल्ली सगळी. जेवण आटोपल्यानंतर गप्पा रंगल्या.
असा झोपला होता, मी गेले ना नुसता हात लावला आता पडून उठून मग चार वाजता झोपला होता.
ताईंची खूप इच्छा होती की आम्ही त्यांच्याकडे मुक्कामाला राहावं, पण काय करणार, काही कारणास्तव निघावंच लागलं. दुसऱ्या दिवशी मिस्टरांना ड्युटीला जायचं होतं आणि सकाळी मुलांची झोपमोड झाली असती, धावपळ झाली असती भरपूर, म्हणूनच रात्री अचानकच निघण्याचा डिसिजन घेतला. उशिरा का होईना घरी व्यवस्थित पोहोचू आम्ही, मग असं ताईंना सांगितलं आणि शेवटी निघायचा डिसिजन फायनल झाला. त्यानंतर रक्षाबंधन झालं, खूप छान वाटलं. इतक्या वर्षांनंतर पहिल्यांदाच आम्ही ताईंच्या घरी आलो होतो. त्यांच्या आवडीची साडीसुद्धा त्यांना रक्षाबंधनला gift दिली आणि त्यानंतर अगस्त्यलाही ताईंनी ओवाळलं.
आई पॅन्ट कुठे गेली? हा बस खाली.
खाली बस.
पेढा खायचा ना?
हा, तेवढं आवडतं, बाकी काय नाही.
हा खायचा ना पेढा? आवडतो ना? मग पेढाच खायचा. दीदीला बोलव.
दीदी.
आकर चल मोठा.
तू बाहेर नाही का ओवळ?
हाय दीदी. अगस्त्य इकडे बघ, फोटो काढायचा.
तिकडे बघ, तिकडे बघ.
अरे वा, मस्त.
फायनली आता माझा टर्न आहे आणि मी सुद्धा ह्या भाऊंना राखी बांधली. त्यांना राखी बांधल्यानंतर मला खरंच खूप भारी वाटलं, कारण एका भावाला राखी बांधल्यानंतर बहिणीला जो आनंद होतो तो शब्दात सांगू शकत नाही कुठलीच बहीण. सो मलाही माहेरी जाता नाही आलं काही कारणास्तव, माझा भाऊही ना माझ्याकडे आला नाही. सो माझं रक्षाबंधन पेंडिंगच राहिलं होतं आणि मला त्याचं खूप वाईट वाटत होतं. पण यांना राखी बांधल्यानंतर खूप छान वाटलं. त्यांनी मला साडी दिली ॲज अ gift. त्यानंतर तन्वीने सुद्धा त्यांच्या मावस भावांना राखी बांधली इतक्या वर्षांनंतर.
कारण कसं असतं, आपल्या बायकांचं मन आहे ना संसारामध्ये इतकं गुंतलेलं असतं ना की आपण माहेरीच कधीतरी जातो, म्हणजे सणावाराला एक दोन दिवस गेलं तरी आपल्याला सासरचीच ओढ लागते, असंच असतंय आपलं. आणि त्यातमध्ये बहिणीच्या घरी कधी जाणार, तर साधारण बारा तेरा वर्षांनंतर हा योग आला होता जुळून, तेही आम्ही ताईंकडे येणार होतो, म्हणून ह्या दोघी बहिणींची भेट झाली. सो ही साडी ताईंना gift दिली आहे आणि त्यानंतर ह्या ताईंनी आम्हा दोघींची ओटी भरली आणि खूप छान वाटलं त्यांच्या घरी आल्यानंतर, त्यांच्याशी छान छान गप्पा मारल्यानंतर. आणि परत पुन्हा त्यांच्या घरी येऊ तेव्हा मुक्कामी राहू असं म्हणून आम्ही निघालो. काय मग आवडला ना तुम्हाला हा रक्षाबंधन स्पेशल ब्लॉग? आवडला असेल तर मला नक्की कमेंटद्वारे सांगा. चॅनलवर नवीन असताना आणि अजूनही तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण ह्यापेक्षाही छान छान व्हिडिओज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि हो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.
मुक्कामीच ये.
एक पण नसता लागलं.
नाही अगोदरच करीन मी.
टमन टमन.
चला
परत या एका दिवशी मुक्कामाला.
हा तुम्ही या.
असं जायचं, रातचं यायचं नाही, दिवसा यायचं.
बरं बरं. फायनली सर्वांचा निरोप घेतल्यानंतर आमचा परतीचा प्रवास सुरू झाला. रात्री साडेबारा वाजले आम्हाला घरी पोहोचण्यासाठी. वाटेत मुलांना स्प्राईट घेतली होती. आणि कसा वाटला आजचा हा सुंदर असा ब्लॉग? तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.